अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळींनो, आपल्यास माहिती असेल की आज आपल्या गुरुचरित्र पारायणाचा दुसरा दिवस आहे. आज काल आपण 1 ते 9 अध्याय पहिल्या दिवशी वाचले होते. आज आपण 10 ते 21 एवढे अध्याय आज आपण दुसऱ्या दिवशी पारायणामध्ये वाचलेले आहेत. तर मंडळींनो, आजचा दिवस पण तुमचा खूप छान गेला असेलच आणि आज पण खूप जणांना काही काही अनुभव आले असतीलच, काही शारीरिक त्रास झाले असतील किंवा काही इतर त्रास सुद्धा झाले असतील, पण तरी सुद्धा आपल्याला आपलं जे पारायण आहे ते आपल्याला अतिशय मनोभावे श्रद्धेने पूर्ण करायचंच आहे, कितीही काही त्रास अडचणी आल्या तरी सुद्धा. तर मंडळींनो, आजचा विषय सुद्धा आपला अतिशय महत्वपूर्ण आहे. सप्ताहामधला सगळ्यात मोठा महत्वाचा विषय आहे तो म्हणजेच काय, येणारी दत्त जयंती. आता 4 डिसेंबर 2025 या दिवशी गुरुवार आहे आणि या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. आणि दत्त जयंती आपणास माहिती आहे की भरपूर जणांना या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. यानिमित्त भरभरून सेवा त्यांच्या चालू असतात. सोबतच आता आपला सप्ताह सुद्धा त्यानिमित्त चालू आहे. आता 4 डिसेंबरला गुरुवार दिवशी दत्त जयंती आहे. तर दत्त जयंती आपण घरच्या घरी कशा पद्धतीने साजरी करायची आहे, स्वामींवर दत्त महाराजांच्या मूर्तीवर असेल, फोटोवर असेल, अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे, षोडोपचार पद्धतीने. सोबतच त्या दिवशी आपल्याला माहिती आहे की आपण दत्त जयंतीनिमित्त उपवास प्रत्येक जण करत असतो, खूप जण करतात. जे पारणाला बसतात गुरुचरित्र पारणाला ते नक्कीच उपवास त्यांना करावाच लागतो आणि इतरही ज्यांची इच्छा असेल उपवास दत्त जयंतीचा करत असतात. तर दत्त जयंतीच्या उपवासा दिवशी आपल्याला नेमकं त्या दिवशी आपल्याला स्वामी नैवेद्य काय दाखवायचा आहे फराळामधला तो सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला दत्त जयंती नेमकी किती वाजता आपल्याला साजरी करायची आहे आणि गुरुचरित्रातला एक अध्याय त्या दिवशी नक्कीच आपल्याला आवर्जून वाचायचा आहे. त्याशिवाय आपली दत्त जयंती पूर्ण होणार नाही आहे, दत्त जन्मोत्सव पूर्ण होणार नाही आहे खरं म्हणायला गेलं तर. तर मंडळींनो, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे आता आपल्या येत्या गुरुवारी 4 डिसेंबरला बघता बघता आपले 7 दिवस कसे दिले तुम्हाला कळणार सुद्धा नाही बरं का. आज दुसरा दिवस आहे, बघता बघता तिसरा, चौथा, पाचवा, सहावा जाईल आणि तुम्ही म्हणाल की अरे आपली 4 डिसेंबर तारीख सुद्धा आली आणि आपली दत्त जयंतीचा दिवस सुद्धा जवळ आला. तर या निमित्ताने भरपूर जणांना माहिती असेल त्याबद्दल, पण भरपूर जणांना माहिती देखील नसेल, कारण की भरपूर जण यंदा यावर्षी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण पहिल्यांदा करत आहेत, सोबतच दत्त जयंती सुद्धा साजरी करणार आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा ही माहिती असायलाच पाहिजे म्हणून लवकर व्हिडिओ टाकते आहे, कारण की परत सगळ्यांचेच कमेंट चालू होऊन जातात. मग त्यावेळेस आपण एखादा वेगळा विषय आपला चालू असतो आणि मग तो विषय घ्यायचा राहून जातो. म्हटलं हा सगळ्यात महत्वपूर्ण सप्ताहामधला विषय आहे, तो अगोदर आधी घेऊया, सगळ्यांना याबद्दल माहिती देऊयात, जेणेकरून तुम्हाला सगळी त्याबद्दल तयारी करून अगोदरच ठेवता येईल. तर मंडळींनो, 4 डिसेंबरला आपल्याला दत्त जयंती खूप छान पद्धतीने घरात साजरी करायची आहे. आता जे केंद्रात पारायणाला बसले आहेत ते तर केंद्रामध्ये सुद्धा दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असते सामूहिक पद्धतीने. पण ज्यांच्या घराजवळ केंद्र नाही आहे, गावात केंद्र नाही आहे, जरा केंद्रात जाणं शक्य नाही आहे, किंवा घरी पारायणाला बसले आहात तर तुम्हाला घरीच दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर नेमका किती वाजता करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगते टप्प्याटप्प्याने. तर या दिवशी आपल्याला माहिती असेल की 4 डिसेंबर 2025 या दिवशी आपला 7वा दिवस येतो आपल्या पारायणाचा, गुरुचरित्र पारायणाचा. या दिवशी सकाळी सकाळी आपली जी गुरुचरित्र वाचन आहे ते आपलं पूर्ण होणार आहे, पण त्या दिवशी आपलं उद्यापन करायचं नाही आहे. म्हणून आपल्याला त्या दिवशी फक्त वाचन आपले शेवटचे अध्याय 53 अध्याय 52 53 अध्याय शेवटपर्यंत वाचून घ्यायचं आहे आपल्याला. आणि उद्यापन 5 डिसेंबरला म्हणजेच आपला सप्ताह सांगता सत्य दत्त पूजन हे 5 डिसेंबरला शुक्रवारी करायचं आहे. त्या दिवशी आपण उद्यापन, पुरणपोळीचा साधा जेवणाचा नैवेद्य वगैरे असेल, महाआरती, जोडपं जीव घालणे किंवा नाही घालणे, सर्व काही जे आहे ते आपल्याला 5 डिसेंबरला करायचं आहे. पण 4 डिसेंबरला फक्त वाचन पूर्ण करायचं आहे बस. त्या दिवशी उद्यापन आपल्याला नैवेद्य वगैरे करायचं नाही आहे त्या दिवशी, कारण की आपल्याला गुरुचरित्र पारायण तुम्ही जर करत असाल या सप्ताह काळामध्ये 28 डिसेंबर ते 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर, तर या 7 दिवसात जर तुमचं पारायण चालू असेल तर तुम्हाला दत्त जयंतीचा उपवास करावाच लागणार आहे. इतरही ज्यांचं पारायण पूर्ण झालेलं आहे दत्त जयंतीच्या अगोदर ते सुद्धा उपवास धरू शकतात, प्रत्येकाने उपवास करावा. पण हा जो उपवास असतो एकादशी सारखा उपवास असतो, हा त्याच दिवशी संध्याकाळी उपवास सोडायचा नसतो. हा जो उपवास आहे आपल्याला सकाळी धरायचा असतो 4 डिसेंबरला, आपल्याला त्या दिवशी पूर्ण दिवसभर उपवास करायचा, फराळाचं वगैरे खायचं असतं आपल्याला. 5 डिसेंबरला ज्या दिवशी आपण नैवेद्य दाखवू पोथीला, दत्त महाराज, स्वामी महाराज, कुलदेवीला 4 नैवेद्य आपण दाखवू आणि केंद्रामध्ये सुद्धा 10:30 तिथे आरती होते, त्याच वेळेस नैवेद्य दाखवून जे आपण आपला उपवास सोडायचा आहे. म्हणून सांगते आहे की जे पारायणाला बसले त्यांना तो उपवास करावाच लागणार आहे, पण जे पारायणाला बसले नाही आहेत त्यांना म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही करू शकता. जर तुमची तब्येत तुम्हाला साथ देऊ शकत असेल एक पूर्ण दिवस आणि दुसऱ्या दिवशी 5 डिसेंबरला सकाळी 10:30च्या आरती नंतरच आपला उपवास सोडायचा आहे, नैवेद्य आरती झाल्यानंतरच. म्हणून सांगते आहे, झेपत असेल तर नक्कीच करा, पण जे पारायणाला बसेल त्यांनी आवर्जूनच करायचा आहे उपवास. आता या दिवशी सकाळी सकाळी आपला उपवासाचा संकल्प करायचा आहे, उपवास आपल्याला धरायचा आहे. आता आपण सकाळी लवकर उठून वाचन आपण पूर्ण करून घेणार आहोत. त्यानंतर येतं ते म्हणजेच काय, आज दत्त जयंती पण साजरी करायची आहे. मग या दिवशी विशेष षोडोपचार पद्धतीने आपल्याला अभिषेक स्वामींच्या मूर्तीवर, दत्तमांच्या मूर्तीवर झालाच पाहिजे. सर्वप्रथम बघूयात आपण, जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा दत्तमांची मूर्ती जर असेल तर आपण अभिषेक कशा पद्धतीने करायचा आहे. याआधी मी सांगेल, दत्त जयंती आहे, गुरुवार आहे आणि सोबतच मार्गशीर्षचा गुरुवार आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला हे सुद्धा दत्त जयंती सुद्धा साजरी करायची आहे. महिलांना तर अवघड आहे, कारण की या दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारची देखील पूजा मांडणी असणार आहे, ती कथा वाचन सर्व काही असणार आहे, त्याबद्दल पण आपल्याला भरपूर धावपळ होणार आहे त्या दिवशी आपली. म्हणून आपण या दिवशी प्रवेशद्वार आपलं स्वच्छच करायचं आहे, आपण रांगोळी काढायची आहे, कारण की आपली दत्त जयंती आपण साजरी करणार आहोत त्या दिवशी. सप्ताह म्हणजे वाचन सांगता त्या दिवशी होणार असते आपली. आणि उंबऱ्यावर हळदीचे लेपन देखील करायला विसरायचं नाही आहे. उंबरा पूजन करायचं आहे, हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करून धूप दीप दाखवून उंबरा पूजन देखील करायचं आहे या दिवशी. आणि सोबतच आता आपल्याला येऊयात मेन टप्प्यावरती, म्हणजेच काय, या दिवशी स्वामींच्या मूर्तीवर आणि दत्तमांच्या मूर्तीवर अभिषेक कसा करायचा. तर आपली जिथे तुम्ही आता गुरुचरित्र पूजा मांडणी केली असेल तिथली स्वामींची मूर्ती उचलायची आहे, ताम्हणात घ्यायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला आता रोज आपण फक्त कसं साध्या पाण्याने आंघोळ घालत असतो स्वामींना, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून, पण या दिवशी विशिष्ट पद्धतीने मंत्र स्तोत्र पठण करून आपला अभिषेक घालायचा आहे. सर्वप्रथम स्वामींची मूर्ती आपल्याला ताम्हणात घ्यायची आहे. ती घेतल्यावर स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला सर्वप्रथम आपला तुम्ही सर्वप्रथम काय करा, पंचामृताने अभिषेक करायचा असेल तर पंचामृताने आधी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 5 वेळेस म्हणायचं, साधं पाणी टाकायचं. परत मग श्री स्वामी समर्थ म्हणून 5 वेळेस तुम्ही पंचामृताने त्यांना स्नान घालू शकता. परत साधं पाणी 5 पाळ्या श्री स्वामी समर्थ म्हणून. हे म्हणून झालं की प्यायचं शुद्ध पाणी घ्या किंवा तुम्ही मंत्र स्तोत्राला जर तुम्हाला जास्त प्रमाणात जर तुमच्याकडे पंचामृत असेल तर तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक घालू शकता, जे मंत्र स्तोत्र मी तुम्हाला आता सांगणार आहे. पण जर तुम्हाला पंचामृत तेवढं करणं शक्य नसेल तर यथाशक्ती सरळ सरळ प्यायच्या पाण्याने अभिषेक करा, अतिशय उत्तम. तर आता आपल्या 5 पळ्या हे अभिषेकाचे झाल्यानंतर आपला मंत्र स्तोत्र पठण करून आपला अभिषेक करायचा आहे. तो म्हणजेच काय, जर स्वामींची छोटी मूर्ती असेल तर त्याच्यावर गळती लावून द्या, गळती बसत असेल तर अभिषेकात ती लावून द्या आणि तुम्ही मंत्रस्तोत्र पठण करू शकता. जर नसेल, मोठी मूर्ती असेल तर तुम्हाला एकाने पठण करावं लागेल किंवा तुम्हाला एकाने पठण करा, एका हातात पठण करावं लागेल, एकाने तुम्हाला अभिषेक करावा लागेल. थोडीशी कसरत होईल पण नक्कीच करायचं आहे. आता आपल्याला कुठले मंत्र स्तोत्र म्हणून आपला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम येतं स्तोत्र म्हणजेच आपला अथर्व शीर्षम गणपती बाप्पा, ह्याचा आधी आपल्याला अथर्व शीर्षमचं एक स्तोत्र आधी अभिषेक करायचा आहे. म्हणत म्हणत प्रत्येक ओवीला अभिषेक करायचा आहे. फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. दुसरं येतं ते म्हणजे जर तुम्हाला शक्य असेल तर नक्की सांगेल मी, पुरुष सुक्तम आणि श्री सुक्तम तुम्हाला 16-16 वेळेस जर पठण करून अभिषेक करता आला तर अतिशय उत्तम. जर नाही शक्य आहे एवढा वेळ तुम्हाला जॉब आहे, त्याच्यात कोणाला सुट्टी तर नसणार आहे म्हणा, पण नक्कीच धावपळ होणार असेल तर अथर्व शीर्षम एक वेळेस, पुरुष सुक्तम एक वेळेस, श्री सुक्तम एक वेळेस आणि पवमान सुक्तम एक वेळेस, हे तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. आणि जर नित्यसेवेची पोथी तुमच्याकडे नसेल, मी खरं सांगेल नित्यसेवेची पोथी अतिशय महत्वपूर्ण आहे. त्यामध्ये सर्व मंत्र स्तोत्र सगळं काही, रुद्र असेल, शिवमहिम्न सगळं काही, पितरांची सेवा सगळं काही त्यामध्ये दिलेलं आहे. ज्यांना कोणाला पोथी हवी असेल मी ते नंबर पिप करते, ते दादाकडे सर्व पोथ्या मिळतात, त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला पोथी नक्कीच घरपोच पाठवतील. तर आता जर तुम्हाला आता अर्जंटली जर तुम्हाला पोथी नाही भेटत तर तुम्ही काय करायचं, युट्यूबला ते लावून द्यायचं आहे आणि तुम्ही इकडे अभिषेक चालू ठेवायचा आहे किंवा गुगलला वगैरे सर्च करा, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, PDF काढून घ्या आणि तुम्हाला अथर्व शीर्षम, पुरुष सुक्तम, श्री सुक्तम, पवमान सुक्तम हे एक एक वेळेस म्हणून तुम्हाला प्यायच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर स्वामींची मूर्ती जी आहे तुम्हाला ती बाहेर काढायची आहे स्वच्छ. त्यांना एक टॉवेल रुमाल घ्या स्वच्छ नवीन असा कोरा, त्याने पूर्ण स्वामींच्या मूर्तीला पुसायचं आहे, आपल्याला स्वच्छ कोरडं करायचं आहे आपल्याला. आणि त्यांना तिथे जिथून आपण उचललं होतं पूजेतून तिथे त्यांना स्थानापन्न करायचं आहे. तिथे ठेवल्यानंतर आपल्याला स्वामींना हिना अत्तर जी अतिशय प्रिय आहे ती हिना अत्तर त्यांना आपल्याला कापसाच्या बोळाने किंवा फुलाने त्यांना आपल्याला हिना अत्तर पूर्व त्यांच्या डोळे वगैरे सोडून, तोंड सोडून आपण त्यांच्या बॉडीला म्हणजे पूर्ण शरीराला स्वामींच्या आपण मूर्तीला हिना अत्तर लावायचं आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे वस्त्र असेल, त्यांना वस्त्र तुम्ही नवीन वस्त्र परिधान करू शकता, माळ असेल, टोप असेल, मुकुट असेल, ते तुम्ही त्यांना घालू शकता. ते झाल्यानंतर फुलांचा हार वगैरे असेल, चाफ्याची फुलं असतील, समजा यावेळेस पिवळी फुलं असतील, जी फुलं असेल ती तुम्ही त्यांना अर्पण करायची आहे. आणि हो, हे सर्व करत असताना अगोदर धूप दीप आपला चालू असला पाहिजे बरं का. अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला स्वामींना अभिषेक घालायचा आहे. कुठलेही मंत्रस्तोत्र पठण करताना, अभिषेक करताना किंवा कुठलीही सेवा करताना, छोटी मोठी नामस्मरण का असेना, पण ती धूप दीप लावूनच तुम्ही आपल्याला ती अग्नीच्या साक्षीने सेवा करायची असते. हे झालं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही काय करायचं आहे, दत्त महाराजांच्या मूर्तीवरती दत्त महाराजांचा जो काही मंत्र आहे तो मंत्र म्हणून म्हणून तुम्ही तो अभिषेक करायचा आहे. त्यांच्यावर सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, अथर्वशीर्ष असेल, पुरुष सूक्त असेल आणि दत्त महाराजांचा जो काही आहे मंत्र, कुठला मंत्र येत नसेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत जर तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालणार आहे. आता मी तुम्हाला एक सांगते, स्वामींची मूर्ती आहे आणि दत्त महाराजांची मूर्ती पण आपल्याला लागणार आहे का पूजेमध्ये अभिषेक करता, कारण की दत्त जयंती आहे. तर मी खरं सांगते, असं काही नाही आहे. जर स्वामींची मूर्ती तुमच्याकडे आहे, दत्त महाराजांची मूर्ती नाही आहे, तर मी तुम्हाला एक सांगते, हे दोन्ही जे स्वरूप आहेत दत्त महाराज आणि स्वामी महाराज, दत्त महाराजांचं स्वरूप आहे स्वामी महाराज, त्यामुळे ते दोन्ही एकच आहे. असं नका समजू की स्वामी महाराजांचा आपण अभिषेक केला, दत्त महाराजांचा केला नाही, असं काही नाही आहे. तुम्ही जी काही सेवा करताल, भले तुमच्याकडे स्वामींची मूर्ती फोटो असेल त्याच्यावर तुम्ही समोर तुम्ही सेवा करताल किंवा त्यांच्यावरती सेवा करताल, तर सगळी काही दत्त महाराजांना पोहोचणार आहे. ते दोघे काही वेगळे नाही आहेत, एकच आहेत म्हणून सांगते आहे. तर असं तुम्हाला करायचं आहे. आता येऊयात, हे झालं मूर्तीचं. आता मूर्तीचा जो काही अभिषेक केला होता आपण पाण्याने, ते पाणी पाणी नाही राहत अभिषेक केल्यावर, ते तीर्थ तयार होतं, एक टॉनिक सारखं काम करतं. त्यामुळे ते जे अभिषेकाचं तीर्थ आहे ते घरातल्या प्रत्येकाने चमचा चमचाभर प्रसाद म्हणून सगळ्यांनी प्यायचं आहे. घरात थोडंफार शिंपडायचं, टॉयलेट बाथरूम सोडून, आणि उरलेलं झाडांना तुम्ही टाकून देऊ शकता, तुळशीचं झाड सोडून. हे करायचं आहे. आता येऊया फोटोकडे. ज्यांच्याकडे फोटो आहे दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा, त्यांनी काय करायचं, फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आपल्याला. जो आपला पारुसा फोटो पूर्ण स्वच्छ पुसून घ्यायचा, गंध वगैरे आदल्या दिवशी काढून घ्यायचा आहे. पुसून घेतल्यानंतर जागेवर त्यांना तिथे पूजेमध्ये ठेवायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, अथर्व हातामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अत्तर, हिना अत्तर हातामध्ये ठेवायचं आहे. आणि एक वेळेस अथर्व शीर्षम, एक वेळेस पुरुष सुक्तम, एक वेळेस श्री सुक्तम आणि एक वेळेस पवमान सुक्तम म्हणायचं आहे. तुम्हाला बोलायचं आहे फक्त. बोलून झाल्यावर म्हणजे वाचून झाल्यावर ते तुम्हाला हिना अत्तर त्यांच्या स्वामींच्या फोटोला, छातीला, तिथे हाताला त्यांच्या लावायचं आहे. दत्त महाराजांना सुद्धा तुम्ही थोडंफार लावू शकता. जर एकत्र फोटो असेल तुम्हाला लावावाच लागणार आहे. तर स्वामींचा फोटो असेल फक्त, तर स्वामींच्या फोटोला तुम्हाला हिना अत्तर नक्कीच लावायचं आहे. मग त्यांना हार अर्पण करा, अष्टगंध वगैरे लावा, मूर्तीला फोटोला अष्टगंध लावा, हार अर्पण करा, चाफ्याची फुलं जी काही. तर हे जे अभिषेक वगैरे आहे ते आपल्याला सकाळी करून घ्यायचं आहे. देवपूजा आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला अभिषेक वगैरे सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहेत. आता येतो सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते काय आता नैवेद्य. या दिवशी आपल्याला माहिती आहे की दत्त जयंती निमित्त आपल्या सर्वांना उपवास करायचा असतो, म्हणून आपण या दिवशी दत्त जयंतीचा उपवास असल्यामुळे आपण या दिवशी फक्त वाचनाची, गुरुचरित्र पारायणाच्या वाचनाची समाप्ती करतो, उद्यापन करत नाही. म्हणून उद्यापन आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचं असतं, कारण की अन्नाचा नैवेद्य दाखवायचा असतो उद्यापनाला.
तो आपण उपवास दिवशी दाखवू शकत नाही, म्हणून आपल्याला 5 डिसेंबरला तो आपल्याला 10:30च्या आरतीनंतरच आपण तो नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणून आपला दत्त जयंतीचा पूर्ण उपवास करायचा आहे, दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे आपल्याला. आता या दिवशी उपवास असल्यामुळे आपल्याला आता नैवेद्य काय दाखवायचं, तर आपल्याला या दिवशी उपवासाचेच आपल्याला पदार्थ नैवेद्य म्हणून स्वामींना किंवा दत्त महाराजांना दाखवायचे आहेत. आपल्याला पूजेमध्ये किंवा जिथे तुम्ही पूजा मांडली आहे, गुरुचरित्र पारायणाची असेल किंवा जरी तुमची पारायणाची पूजा नसेल, देवघरामध्ये जर स्वामींचं अधिष्ठान असेल तर नक्की तुम्ही तिथे सुद्धा आपल्याला उपवासाचे, मग त्याच्यामध्ये तुम्ही जे काही खाताल उपवासाचे पदार्थ ते तुम्हाला तिथे दाखवायचे आहेत. आता ते म्हणजे आता उपवासाचे पदार्थ दाखवल्यानंतर आपण लगेच 10:30ची आरती करायची का, तर नाही. या दिवशी केंद्रामध्ये 10:30ची आरती होत नाही दत्त जयंतीच्या दिवशी, कारण की या दिवशी आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा असतो. आता दत्त जन्मोत्सव किती वाजता साजरा करायचा असतो? दुपारी ठीक 12 वाजून 39 मिनिटांनी. म्हणून आपल्याला दुपारी ठीक 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत आपल्याला सकाळी स्वामींचा अभिषेक असेल, त्यांना सगळं काही त्यांच्या जे काही पूजा मांडणी असेल, तुम्हाला छान त्यांना अजून डेकोरेट काही करायचं असेल समजा पूजा मांडणीमध्ये, तुम्ही ते सुद्धा करू शकता. नैवेद्य वगैरे दाखवून ठेवायचा आहे. फक्त आरती जी आहे आणि आपला एक जो गुरुचरित्र ग्रंथातला एक अध्याय वाचायचा आहे जन्मोत्सवाच्या वेळेस, तो अध्याय आणि ती आरती जी आहे ते आपल्याला 12 वाजून 39 मिनिटांमध्येच आपल्याला ते करायचं आहे. 12 वाजून 39 मिनिटाच्या अगोदर म्हणजेच आपल्याला 12 वाजता तरी का होईना तो अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे किंवा 12:30 तरी का होईना आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे, की जेणेकरून 12 वाजून 39 मिनिटापर्यंत तो अध्याय पूर्ण होईल आणि आपल्याला जय जयकार करून आरती करता येईल आणि दत्त जन्मोत्सव साजरा होईल. तर तो अध्याय कुठला आहे, तर गुरुचरित्रातला तो आपल्याला चौथा अध्याय जो आहे, चौथा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की अनुसया माता आहे, त्याच्यामध्ये बघा ते अनुसया मातेची जी काही परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा विष्णू आले होते त्यांच्या घरी, आणि ज्या वेळेस त्यांनी हट्ट धरला की ब्रह्मा विष्णू महेशनी हट्ट धरला, जे वेषांतर करून ते आले होते तिथे त्यांची परीक्षा घेण्यासाठी अनुसया मातेची, आणि ते एक नियम होता अनुसया मातेच्या घरातला की बा त्यांच्या घरात आलेला अतिथी कधीच उपाशी जात नाही. मग ज्या वेळेस ब्रह्मा विष्णू महेश यांनी एखादं वेषांतर करून त्यांच्या घरामध्ये प्रवेश केला तिघांनी, आणि तिथे त्यांनी अट घातली की आम्हाला तू जेवायला वाढ, पण जेवायला वाढताना तू आम्हाला नग्न अवस्थेमध्ये म्हणजे विवस्त्र होऊन तू आम्हाला जेवायला वाढायचं आहे, असं त्यांनी अनुसया मातेकडे अट धरली. आता अनुसया नाहीतर आम्ही जेवणार नाही असं त्यांनी म्हटलं, ब्रह्मा विष्णू महेश जे वेषांतर करून आले होते. मग यावेळी मग ती थोड्या वेळासाठी अनुसया माता घरामध्ये गेली, तिने विचार केला आपण तर एकनिष्ठ आहोत पतीसोबत, आपले पती घरामध्ये नाही आहेत, आपण असं कसं जावं. मग त्यांनी तिच्या मनामध्ये एक विचार आला की नाही, नक्कीच हे जे तीन वेषांतर केलेले व्यक्ती जे आपल्या घरामध्ये आले आहेत ते नक्कीच कोणीतरी अद्भुत देवता आहे, जी शक्तिशाली देवता आहे, जी आपली परीक्षा घेण्यासाठी आली आहे. म्हणून तिने मनाशी निश्चय केला आणि मनामध्ये स्मरण करून ती विवस्त्र होऊन ती बाहेर जाणारच, बाहेर जाणार आणि त्यांना जेवायला वाढणारच. तर लगेच ती जी तीन वेषांतर कोणाले ब्रह्मा विष्णू महेश जे होते त्यांचं जे काही आहे रूप ते बालकाचं होऊन गेलं, म्हणजे लहान बाळ झाली ती, अक्षरशः इकडे तिकडे खेळायला लागली तिन्ही जण. तर अशा प्रकारे दत्त महाराजांचा अवतार म्हणजे दत्त जन्मोत्सव तिथे झाला, अशा प्रकारची तिथे कथा आहे. आणि यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, श्री गुरुचरित्र ग्रंथातला चौथा अध्याय जो आहे तो पूर्ण वाचायचा नाही आहे, तर फक्त आपला 41 ओवी आहे बघा, 41वी ओवी आहे त्या ग्रंथामध्ये त्या चौथाव्या अध्यायामध्ये 41वी ओवी ती शेवटी कुठे समाप्त होते? अतिथी बालके झाली, अतिथी बालके झाली, हे असं तिथं वाक्य आहे शेवटचं 41व्या ओवीला. तिथपर्यंत वाचायचं आहे. तिथपर्यंत वाचलं की मोठमोठ्याने जय जयकार करायचा आहे आपला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर 3 वेळेस जय जयकार करायचा आहे आणि आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. अशा प्रकारे हा दत्त जन्मोत्सव आपला गुरुचरित्र ग्रंथातला चौथा अध्याय वाचूनच 41 ओवी पर्यंत वाचूनच आपल्याला तो दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. मग त्यानंतर आपल्याला ज्या पाहिजे असतील त्या सर्व आरती आपण त्या दिवशी घेऊ शकतो. गणपतीची, देवीची असेल, शंकर महाराजांची असेल, म्हणजेच महादेवाची असेल, दत्तांची असेल, स्वामींची असेल, तुम्हाला जी कुठली आरती त्या दिवशी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. गायत्री मातेची, नारायणाची असेल, सर्व आरत्या तुम्ही सर्व तुमची यथाशक्ती तुम्ही आरती त्यावेळेस करू शकता, म्हणजे दत्त जन्मोत्सव झाल्यानंतर. तर अशा प्रकारे हा दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे आपल्याला. आता या दिवशी आपल्याला विशिष्ट पद्धतीने बघायला गेलं तर सेवा सुद्धा करायला खूप महत्व आहे. या दिवशी फक्त दत्त जन्मोत्सव साजरा केला तर झालं का नाही, तर या दिवशी तुम्हाला दत्त बावणी आहे, नंतर तुम्हाला 14वा 18वा अध्याय आहे, सोबत तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पाठ सुद्धा एक या दिवशी नक्कीच करावा. ज्यांना कोणाला या सप्ताह काळामध्ये कुठलीच सेवा करायला जमलेलं नाही आहे, कुठलीच नामस्मरण नाही, कुठलीच सेवा करायला जमलेलं नाही आहे, त्याच्यासाठी अजून एक दिवस आहे, तो म्हणजे दत्त जयंतीचा. त्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये रात्री झोपण्याच्या अगोदर तरी का होईना तुम्ही दत्तमांची कुठली ना कुठली सेवा नक्की करा. त्यातल्या त्यात श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा एक पाठ तरी या दिवशी नक्कीच आवर्जून करावा. मी खरं सांगते, होईल तेवढं नामस्मरण जास्तीत जास्त करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, होईल ते ओम द्राम दत्तात्रयाय नमः हे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. जी तुम्हाला योग्य वाटेल ती सेवा तुम्ही घ्या आणि दिवसभरामध्ये ती नक्कीच पूर्ण करा. कारण की या म्हणजे ठीक आहे, बाकी दिवशी काहीतरी काहीतरी कारण होती जे आपल्याला नाही करता आली सेवा, पण नक्कीच दत्त जयंतीच्या दिवशी तरी का होईना आपल्याला नक्कीच सेवा करायचीच आहे आणि अशा पद्धतीनेच आपला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आणि या दिवशी नक्की सांगेल, दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्हाला अन्नदान करता आलं, कोणाला काहीतरी तुम्हाला खाणं पिण्याच्या वस्तू दान करता जर आल्या तर नक्कीच दान सुद्धा करा या दिवशी. आणि अजून एक सांगेल, आपला दत्त जयंतीचा उपवास संध्याकाळी सोडायचा नाही आहे. एकादशी सारखा आपल्याला दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडायचा आहे. ज्या दिवशी आपण उद्यापन करू, नैवेद्य वगैरे आरती दाखवून पोथीला, त्यावेळेस आपल्याला ते उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दत्त जयंती साजरी करायची आहे. तरी सुद्धा अजून काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.